छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पोलीस ठाणे पिशोर हद्दीमध्ये वाकी शिवारातून पुष्पा ज्ञानेश्वर लोखंडे यांच्या मालकीच्या तीस हजार रुपये किमतीच्या दोन बकऱ्या तसेच सावरगाव शिवारातून गजानन तेजराव हराळ यांच्या मालकीची वीस हजार रुपये किमतीची एक बकरी अशा तीन बकऱ्या अज्ञात चोरट्यांनी चोरी झाल्या होत्या. त्याबाबत पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला होता. पोलीस ठाणे पिशोर हद्दीमध्ये जनावर चोरी प्रकरणाचे वाढते सत्र लक्षात घेऊन मोहरागाव, नेवपूर, शनी मंदिर, चौफुली, दिवांग फाटा, गोरपिंपरी, करंजखेडा खाडी, नागापूर इत्यादी ठिकाणी टप्प्याटप्प्याने दररोज रात्रीच्या वेळेस नाकाबंदी लावून जनावर चोरी रोखण्यासाठी उपाययोजना आखण्यात आली होती. दरम्यान परिसरातील रोड रस्त्याने राहत असलेले शेतकरी यांना जनावर टोळीबाबत अवगत करण्यात आलेलं होतं. दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या सुमारास रात्री पोलीस अंमलदार संतोष गुणावत आणि तीन होमगार्ड यांची नेवपूर शनिमंदिर चौफुली येथे नाकाबंदी लावण्यात आलेली होती. ते सदर ठिकाणी हजर असताना सदर पॉईंटवरून थोड्या अंतरावर असलेले गोकुळ परसराम राऊत राहणार नेवपूर तालुका कन्नड यांचे नेवपूर शिवारातील गट क्रमांक तीनशे चाळीसमधील शेडमधून बकरी चोरी करण्यासाठी पांढऱ्या रंगाची इंडिगो गाडीमध्ये आलेले पाच दरोडेखोरांनी रात्री अकरा वाजेच्या दरम्यान गोकुळ राऊत यांना धक्काबुक्की करून इंडिगो गाडीमध्ये बकरी चोरून घाटशेंद्रा रोडने सुसाट वेगाने निघालेले असताना गोकुळ राऊत यांनी घाटशेंद्रा येथील पोलीस पाटील आणि गावकऱ्यांना तसेच नाकाबंदीसाठी असलेले गुणावत आणि होमगार्ड यांना माहिती दिली. सदरची माहिती आम्हाला शिवाजी नागवे यांना तसेच रात्रगस्तचे दत्तू लोखंडे यांना मिळाल्यानंतर तात्काळ त्यांची दखल घेऊन पळून जात असलेले बकरी चोर दरोडेखोरांचा सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे, पोलीस हवालदार विलास सोनवणे, दत्तू लोखंडे, संतोष गुणावत, गणेश कवाल, करण म्हस्के, मच्छिंद्र देवरे, होमगार्ड अशांनी नेवपूर आणि घाटशेंद्रा परिसरामध्ये शोध सुरू केला आहे. घाटशेंद्रा रोडच्या बाजूला बकरी चोरी करणारी टोळीतील चोर दरोडेखोर हे त्यांच्या ताब्यात असलेली इंडिगो गाडी ही भरधाव वेगाने अरुंद रोड असलेल्या रस्त्यावरून संतुलन सुटल्यामुळे त्यांचा अपघात होऊन अपघातग्रस्त स्थितीमध्ये मिळून आले होते. या ठिकाणाहून दोन दरोडेखोर हे अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेले होते आणि तीन दरोडेखोर हे जखमी अवस्थेमध्ये मिळून आले होते. गोकुळ परसराम राऊत यांच्या तक्रारीवरून पोलीस ठाणे येथे दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये फैजान शेख, निजामुद्दीन शेख वयवर्ष एकोणवीस, सलीम शेख, सांडू शेख वयवर्ष तेवीस राहणार हसनाबाद जिल्हा जालना, रईस सरदार शहा वयवर्ष बावीस राहणार सिरसगाव मंडप तालुका भोकरदन यांना दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अटक केली होती. त्यांना न्यायालयासमक्ष हजर केलं असता न्यायालयानं आरोपी फैजान याला जेलमध्ये पाठवलं असून उर्वरित आरोपी शेख सलीम आणि रईस शहा यांचा दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत पी सी आर घेण्यात आलेला आहे. पी सी आर दरम्यान रईस सरदार शहा यांनी सिरसगाव मंडप, तालुका भोकरदन येथील राहत्या घरातून चोरी केलेल्या पस्तीस हजार रुपये किमतीच्या दोन बकऱ्या काढून दिल्यामुळे त्या जप्त करण्यात आल्या आहेत. तसेच गोकुळ राऊत यांच्या मालकीची पंधरा हजार रुपये किमतीची बकरी जप्त करण्यात आली आहे. या गुन्ह्यामध्ये एकूण पन्नास हजार रुपये किमतीच्या तीन बकऱ्या जप्त करण्यात आलेल्या असून आरोपितांनी गुन्ह्यामध्ये वापरलेली दोन लाख रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची इंडिगो गाडी जप्त करण्यात आली. असा एकूण अडीच लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात येऊन पोलीस स्टेशनला दाखल तीन गुन्हे उघडकीस आणलेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय श्री डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखेचे सतीश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे, पोलीस उपनिरीक्षक रतन डोईफोडे, श्री विश्वजित फरताडे, पोलीस हवालदार विलास सोनवणे, दत्तू लोखंडे, पोलीस अंमलदार गणेश कवाल, करण म्हस्के, संतोष गुणावत, पोलीस अंमलदार मच्छिंद्र देवरे, होमगार्ड आकाश बावस्कर, शाहरुख शेख, विकास जाधव तसेच नागरिक प्रेम जंजाळ, जनार्दन दवंगे, पोलीस पाटील घाटशेंद्रा श्री गोविंद देशमुख, पोलीस पाटील रोजेपूर श्री प्रवीण सासनकर यांनी केली आहे.
पोलीस स्टेशन किशोर हद्दीमध्ये अ, हे जे सराईत गुन्हेगार आहेत की जे बकऱ्या चोरीचे अ, गुन्हे करण्यामध्ये सराईत आहेत, यांच्यावर यापूर्वी पण बऱ्याच पोलीस स्टेशनला अ, जालना जिल्हा, बुलढाणा जिल्हा, छत्रपती संभाजी जिल्हा या तीन जिल्ह्यामध्ये विविध प्रकारचे बकऱ्या चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये रईस शहा अ, राहणार हसनाबाद, तालुका भोकरदन, जिल्हा जालना व सलीम शेख, सांडू शेख हे जे आरोपी आहेत, हे आरोपी अ, यापूर्वी त्यांनी किशोर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दोन अ, गुन्ह्यामध्ये एकूण तीन बकऱ्यांची चोरी केलेली होती. तसेच त्या दिवशी एक अ, बकरी चोरून व त्या ठिकाणी शेतकऱ्याला मारहाण करून पळून जाताना त्याला त्यांना पकडले गेलेले आहे. त्यानंतर त्यांनी इतर दोन गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे. असे एकूण किशोर पोलीस स्टेशन हद्दीतील तीन गुन्ह्यांची त्यांनी आपल्याला कबुली दिली आहे व त्यातील मुद्देमालही आपण त्यांच्याकडून रिकव्हरी केलेला आहे. तरी तसेच सदर आरोपी यांचा दिनांक एकवीस तारखेपर्यंत, एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत पी सी आर आहे. त्या पी सी आर दरम्यान आणखीन त्यांनी काही चोरी केलेली आहेत का, इतर कोणत्या ठिकाणी चोऱ्या केलेल्या आहेत, त्याबद्दलही आपण त्यांच्याकडून सखोल चौकशी करीत आहोत आणि आणखीन गुन्हे जिल्ह्यातील इतर गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न करीत आहोत. तरी मी आवाहन करतो स- सर्व शेतकरी बांधवांना की या ठिकाणी आपण आपले जे जनावरे आहेत ते अ, रस्त्यावरील जे गोठे आहेत त्या गोठ्यामध्ये अ, नुसते मोकळे बांधू नयेत. त्या ठिकाणी आपण आपलं कोणीतरी एक जण थांबलं पाहिजे किंवा ते घराच्या आजूबाजूला, घराच्या जवळच कुठेतरी आपल्या निगराणीत कसे राहतील याच्याकडे आपण अ, थोडंसं त्या हिशोबानं जनावरं बांधले पाहिजे. किंवा या ठिकाणी चांगल्या प्रकारचे सोलर कॅम कॅमेरे हे साधारणतः चार ते पाच हजार किमतीमध्ये उपलब्धही होतात. तशा स्वरूपाचे कॅमेरे आपण आपल्या गोठ्यात अ, बसवले पाहिजेत की त्यामुळे चोऱ्यांवर आळा बसेल आणि चोरी झाली तरीसुद्धा मात्र चोरी कोणी केली ते आपल्याला मिळून येईल. त्यामुळे आता हे जे अ, आरोपी आहेत ते तांत्रिक तपासामुळे आपल्याला आणखीन चांगल्या पद्धतीने शोधता आलेत आणि त्यांनी कुठं कुठं गुन्हे केले तेही आपल्याला त्यांच्याकडून माहिती घेता आली. तर मी एवढं आवाहन करतो जनतेला, किशोर पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो की त्यांनी आपले जे जनावर आहेत ते सुरक्षित ठेवावे आणि या ठिकाणी सुरक्षित ठेवून त्यांची काळजी पण घ्यावी. रात्रीच्या टायमाला त्यांच्याजवळ अ, कोणी ना कोणीतरी झोपण्यासाठी थांबलं पाहिजे. अ, याबद्दल आमच्या संपूर्ण टीमचं मी अभिनंदन करतो. त्यांनी जे प्र परिश्रम घेतले त्या सर्व परिश्रमाच्या जोरावर आज रोजी आपल्याला या तिन्ही गुन्ह्यातील मुद्देमालही हस्तगत कर करता आला. अ, त्याबद्दल मी माझ्या सर्व टीमचे अ, मनपूर्वक अ, अभिनंदन करतो. व माझे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, माननीय पोलीस अधीक्षक श्री डॉक्टर विनयकुमार राठोड साहेब, अ, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सुनीलकुमार लांजेवार साहेब आणि आमचे अ, कन्नड उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री ठाकूर विजयकुमार ठाकूरवाड साहेब व तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री सतीशकुमार अ, सतीश वाघ साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या सदर गुन्ह्याचा तपास करताना त्यांचं मौलिक मार्गदर्शन आणि अ, त्यांनी केलेली मदत यामुळे अ, सदर आरोपीकडून आणखीन गुन्हे उघडकीस करण्यास म, अत्यंत मदत झाली. त्या सर्वांची या ठिकाणी मार्गदर्शनाखाली हे सर्व गुन्हे उघडकीस करण्यात मदत झाली व आमच्या टीमला आणखीन चांगल्या यशस्वीपणे कार्य करण्याची अ, चालना मिळाली.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.